सरळ काम तर सगळेच करतात, पण एखादं असं वाकडं आणि करून सरळ नियमात बसवणारं काम जे करतात ती माणसं नोंद ठेवतात.
प्रश्न सोडवण्याच्या करता नियम थोडेसे बाजूला ठेवून त्याच्यातनं मार्ग काढावा लागतो.
घेतली पाहिजे. जास्त करून जास्त नियम तर आपण नियमानेच वागावं लागतं. त्यामुळे बाबांनो, शेवटी आणि हे लक्षात ठेवा की ह्या जगामध्ये प्रत्येकाला संकट आहेत, प्रत्येकाला अडचणी आहेत, स्पर्धेचे युग आहे. त्यामुळे तुम्हाला वाटतंय असंच का तसंच का, त्यामुळं जरी काय असलं तरी आपण जर लोकांना सहकार्य केलं, तर लोकांना जर मदत केली तर त्याचा फायदा निश्चित प्रकारे आपल्या सगळ्यांना होतो. तुम्हा सर्वांना माहिती आहे, तुमच्या सगळ्यांसमोर मी उभा आहे. मी जर कारखान्याला संचालक झालो, त्या कारखान्या संचालकाच्या पदात असताना काम जर मी सरळ काम तर सगळेच करतात, पण एखादं असं वाकडं आणि करून सरळ नियमात बसवणारं काम जे करतात ती माणसं नोंद ठेवतात. कारखान्याला चांगलं काम केलं, संचालक पण काम केलं.
थांबा, काय झालं, तो कृषी मंत्री व्हायच्या आधी एक त्यांनी तिथं अधिकाऱ्यांची बैठक घेतलेली होती, त्याच्यामध्ये ते वक्तव्य. आपल्याला मी सांगतो, आम्ही जसे नियम करतो, आता कधी कधी लोकांच्या करता एखादा प्रश्न सोडवायचा असेल आणि तो प्रश्न सोडवत असताना फार नियम तिथं अडचणीचे ठरत असतील तर कधी कधी जनतेच्या भल्याकरता ते प्रश्न सोडवण्याच्या करता नियम थोडेसे बाजूला ठेवून त्याच्यातनं मार्ग काढावा लागतो. फक्त तो मार्ग काढताना तो संविधानाच्या चौकटीत आणि कायद्याच्या चौकटीत बसला पाहिजे एवढंच बघायचं असतं. कारण बऱ्याचदा राज्य सरकारला स्पेशल केस त्याच्यामध्ये विशेष बाब हा करण्याचा अधिकार आहे, एवढं तर माहिती आहे तुम्हाला. ते आम्ही केव्हा वापरतो विशेष अधिकार? इंडिव्हिज्युअल कोणाला फायदा देताना नाही. जर तिथल्या काही प्रश्नाची सोडवणूक करत असताना तिथं आम्हाला तो वापरावा लागला किंवा मुख्यमंत्र्यांना किंवा इतर सहकाऱ्यांना वापरायला लागला तर तो वापरला जातो. मराठी भाषा अशी आहे, त्याच्यातनं अर्थ काढावा असा काढला जातो. तुम्ही आपलं त्याच्यातनं बघा, कृषी मंत्री आता असं म्हणायला लागले, अहो एखाद्या शेतकऱ्याच्यावर संकट आल्यानंतर काही नियमाला बाजूला राहून पण आम्ही कॅबिनेटला निर्णय घेत नाही का? घेतो का नाही? त्यातला भाग येतो.